हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड आफ्टरनून. कारण का दुपारची वेळ आहे, 2:30 वाजून गेलेले आहेत आणि जेवण वगैरे आत्ताच माझं झालं. तर आता मी जाणार आहे बाहेर, कारण मी ॲक्च्युली सकाळपासून शिवायला बसलेली आज. कारण कसं तुम्हाला माहीतच आहे की आता राकेशचं लग्न जवळ आलेलं आहे आणि त्यासाठी म्हणून मग ब्लाऊज वगैरे शिवायचे होते. तर बहिणीने सुद्धा ब्लाऊज शिवायला दिलेले आहेत, ते सुद्धा माझ्याकडे 2 महिने झाले असेच पडून होते. आणि भावजाईंनी पण आणून दिलेले, तो पण ब्लॉग तुम्ही पाहिला असेल. तर तिचेसुद्धा ब्लाऊज आता काल गेल्यावर तिने मला सांगितलं की अक्का माझा ब्लाऊज एक तरी शिवून द्या. आणि मला खरंच एकदम लाजीरवाणं वाटलं की 2-2 महिने झाले तरी मी काय हात लावला नव्हता. तर म्हटलं नाही, आता जरा मनावर घ्यायचंच आहे. तर काल रात्रीच विचार करून झोपलेली की उद्या सकाळी वॉक करून आल्यानंतर घरातलं सगळं काम आवरून घेईन पटापट आणि शिवायला बसेन. आणि टार्गेट ठेवलेला की 4 ब्लाऊज शिवायची आहेत, कारण एक वेळ असा होता की त्यावेळेला मी 4-4 ब्लाऊजसुद्धा शिवायची आणि दुकानातलं कामसुद्धा माझ्याकडे यायचं. तर ती वेळ होती त्यावेळेला शिवायची मी, पण आता काय म्हणजे सवय नाही आहे म्हणून सगळं असं बंद झालं, थोडं थोडं करून कमी झालेलं. तर यावेळेला मी निर्णय केला की नाही, 4 ब्लाऊज मी शिवेन. आणि ताईचा फोन आला तेव्हासुद्धा मी सांगितलेलं तिला की नाही, मी आज ना असं ठरवून घेतलेलं आहे की 4 ब्लाऊज मला कंप्लीट करायचे आहेत. पण 4 तर झाले नाहीत, कारण अचानकच आमच्या शेजारी राहते वैशू, तर ती आलेली, कारण आम्हाला जायचं आहे बाहेर. आणि तिने मला आधीच सांगून ठेवलेलं, 3-4 दिवसाआधीच आमचं बोलणं झालेलं, पण माझ्या जरा माइंडमधून ते स्लिप झालं होतं. तर मी म्हटलं की ठीक आहे. आणि तिने मला सांगितलेलं ताई 2:30 वाजेपर्यंत निघायचं आहे. तर तोपर्यंत मग मी म्हटलं चल ठीक आहे, 2:30 तर 2:30, 2:30 वाजेपर्यंत 2 ब्लाऊज कंप्लीट करून घेते. पण ते झाले कंप्लीट. आणि त्यात मला सगळ्यात जास्त मदत झाली नम्रताची, कारण तिने सगळा स्वयंपाक वगैरे सगळं बाकीचं जे काही काम होतं मग तिने आवरून घेतलं. आणि मग मी माझ्या म्हणजे मिशनमध्ये सक्सेस झाले. 2, 4 नाही तर 402 ब्लाऊज मी कंप्लीट केले. आणि आता आम्ही निघणार आहोत. तर ती ऑलरेडी खाली गेली आहे, पण नमाने सांगितलं मला, म्हणजे नम्रतालाच मी प्रेमाने लाडाने नमा म्हणते, तर तिने मला सांगितलं की नाही मी पण चल मग येते म्हणून. तर म्हटलं चल मग आता एक 10 मिनटं तिला तयार होईपर्यंत मी थांबली आहे. तर म्हटलं तोपर्यंत तुमच्याशी बोलूया. आणि चला मग आता तुम्हाला कळेल की कुठे जातोय आम्ही. खूप छान, म्हणजे मला माझा तर पहिला अनुभव आहे. पाहूया आता, तुम्ही पण या आमच्याबरोबर. हे आता आलो खाली, वैशू बसली आहे वाट बघत. <laughs> आमच्या नावाने बोंब मारेल.
नाही नाही नाही, सगळ्याच common white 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 blue blue blue
<laughs> actually सगळ्यांमध्ये व्हाईट आणि ब्ल्यू मॅचिंग आहे पा, तिघांच्या कपड्यांमध्ये <laughs> कोइन्सिडेन्स झालेला आहे. मस्त. हा, कसं जायचं आपल्याला?
पैसा जाणे का? ट्रेनने जायचंय. अरे मग माझ्याकडे तिकीट होती कालची.
हा, ट्रेनने. ओके, आता जसं आपल्याला वैशू घेऊन जाणार आहे तसं जायचंय, कारण मी कधी गेली नाहीये, माझा पहिला अनुभव आहे आणि मला म्हणून खूप मी एक्सायटेड आहे की जायचंय म्हणून.
ट्रेननी बरं पडेल. माझ्याकडे तिकीट दोन होतं. तिकीट कसं काढायचं? बसचं काढूया ना.
बस स्टॉपला उभे आहोत, कारण आता बस येणार आहे. आली का बस?
तर तिथून इथे यायला ना कमीत कमी 3 मिनिटं घेतात.
ते आता इथे आम्ही गोरेगाव स्टेशनला आलेलो आहे. बसने आलो कारण आम्हाला पुढे आता ट्रेनने जायचं आहे.
एक मिनिट चालू होता.
मला माहीत नव्हतं ट्रेनने जावं लागणार आहे. मी समजत होती की डायरेक्ट बसने जाऊ, पण आता वैशूने सांगितलं की ट्रेनने जायचं आहे. तर आता आम्ही जातो तिकीट काढायला तिकीट काउंटरवर. कोणती ट्रेन लागली आहे?
बोरिवली स्लो आणि चर्चगेट फास्ट आली ती.
बोरिवली स्लो 3:25ची आहे. आपल्याला चर्चगेटला नाही जायचंय.
25ची आली.
आली,
येईल मागण्या लगेच. दुसरी येईल पण.
चला, ही ट्रेन मिस होणार आहे. म्हणजे ट्रेन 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 आलेली आहे. चला, आता आम्ही जाणार लेडीज डब्यामध्ये. चलो चढो चढो. गर्दी, मुंबईची गर्दी अशी.
बॅक कॅमने दाखव. चला उतरो जल्दी.
हा बाबा, उतरायचं नेक्स्ट स्टेशनला आहे. धावत धावत आलो आणि चढलो. चला, विरारला तर जायचं नाही, उतरूया आता, नाहीतर असं स्टेशन निघून जाईल. लेडीज, चलो. माझी सोनरी धन्यवाद. हा, या डब्याने आलो तर डायरेक्ट बाहेर पडायचं आहे ना?
हा, बाहेर पड.
अरे वा, हे बरं, मला माहीत नव्हतं.
हे बरं पडलं.
हो, चलो. मालाडमध्ये भरपूर गर्दी आहे स्टेशनच्या बाहेर. त्या स्टेशनच्या बाहेरच आहोत आम्ही. आहे असं स्टँड.
पहिले टॉप बघूया आपण.
आणि फेमस फेमस इथे MMची पावभाजी. पावभाजी नाही का, वडापाव ना?
वडापाव, वडापाव.
वडापाव खूप फेमस आहे इथला.
ऑफर चालू असेल ना, सगळी चालू असेल.
काय करूया आपण, आधी फिश मार्केटला जाऊया इथे.
नको, आधी टॉप बघूया.
चल, हो हा, आता इथेच येतोय, इथपर्यंत वास येतोय.
मच्छीचा वास आहे. हा, म्हणून सांग.
आई हो राखी लेके आलं काय हो ना नॉर्मली.
तर इथे स्टेशनच्या बाहेर ना खूप छान असं हनुमानाचं मंदिर आहे.
इथून का इथून?
तर चला तुम्हाला ते मी दाखवते. हे पहा, इथे खूप मस्त असं हे स्टेशन जवळच एकदम आहे मंदिर.
हो, छोटे हनुमान.
आणि इथून पुढे आम्ही चाललेलो आहोत ड्रेस बघायला, कारण मला जरा ड्रेस पाहिजे होते, म्हणजे कुर्तीज वगैरे. तर आता आम्ही तिकडे चाललोय ड्रेस मार्केटकडे आणि त्यानंतर आम्ही मच्छी मार्केटकडे जाणार आहोत.
चलते चलते चलते. हो गई का ते पण काय आहे?
बघायचे. कुर्ता आहे कुर्ता.
कैसा है? 150.
लेडीज तर काय
शॉर्ट्स नाही आहे का? शॉर्ट कुर्ती
हे बघ.
नम्रताने पण मला काही कुर्तीज इथे सिलेक्ट करून दाखवल्या, पण काय एवढ्या आवडल्या नाही आणि वैशालीला पण आवडल्या नाहीत. मग आम्ही म्हटलं की नको इथे, कारण कसं 150ची होती एक कुर्ती, पण साईजमध्ये ना खूपच प्रॉब्लेम होता आणि व्यवस्थित वाटत नव्हती. मग म्हटलं पुढे जाऊन पुन्हा बघूया.
आता आम्ही पोचलो आहोत नटराज मार्केटला.
कैसा है कुर्ती? चौड़े में थोड़ा पिंक कलर का नहीं घेतलेला. और कौन सा है 200 में बताओ? 200 में मेरे साइज का दिखाइए ना.
इधर देखो, 1 2 3 4 5 6, पानी है वाला।
साइज आ जाएगी मुझे?
हाँ आराम से। सब डबल एक्सेल दिखाया है। देखो ये भी है, ये इसमें भी है मैडम, ये जो रनिंग चल रहा है।
वो लेना है.
हाँ भाई कौन सा बताओ, इसमें का दिखाऊँ? ये लो एक्सेल साइज।
कलर छान दिसतो.
पीला थोड़ा डाउट है मुझे, और चौड़े में ज़्यादा है क्या नहीं?
नहीं नहीं, आराम से आएगा.
आएगा ना?
150 रुपया, 200 रुपया,
ये लो.
200.
तर फ्रेंड्स, मी दोन कुर्तीज आता घेतलेल्या आहेत आणि पुढे इथे पहा, हे खूपच छान असे मला साड्या दिसल्या. तर मी म्हटलं चल हे पण विचारून घेते. तर एवढं छान मटेरियल आहे ना याचं, तर म्हटलं प्राईस वगैरे पण विचारून घेते ना.
ये पल्लो और ब्लाउज अच्छा अलग से है. ब्लाउज पीस पण छान आहे.
नथच आहे मागे.
नथ का डिजाइन है?
नाही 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 नाही,
नहीं, बैक बैक डिजाइन है क्या?
वर्क आहे बॅग.
वर्क का है? 500, 500 है. और वो कपड़ा दिखा दो जरा हाथ में.
आता इथे खणच्या साड्या पण आहेत आणि त्या पण मी आता जवळ जरा बघून घेते कशा आहेत त्या.
ही वाली ना?
के लिए चाहिए ना, थोड़ा हेल्दी है.
हा, कपडा योग्य वाटतो.
छान आहे आपण कपडा, हे बघ ना. चल, तुला काय घ्यायचंय? मग कुठे फिरायचंय आता? हा चल. हा
हा लेहंगा काय भारी आहे ना. काय छान वाटतं. हो, खरंच छान वाटतं.
1000ला. हा भाषामध्ये वेगळा होता जरा. इसका क्या रेट है? 1500 बोलतोय ना, तर तिकडे 1000ला छान होता.
पूर्ण ब्ल्यू आहे ना.
हो, ब्ल्यू मी दाखवला ना, हात दाखवला.
याला आम्ही तेच सांगितलं, आपण जाऊया मालाडला नाही तर दादरला जाऊया.
हा.
मी डायरेक्ट आशामध्ये गेलो. आशामध्ये काय भाव कमीच करत नाही. ते किती महाग पडले ते ड्रेस तुला.
कौन आएगा? भाई किधर गया?
किती रिस्पॉन्सिबल.
हो, क्या प्राइस है?
14 तारखेला नाही,
छान
अभी क्या बोल रहे पता है?
आता डायरेक्ट मार्केटमधून मच्छी मार्केटमध्ये. काय बात आहे, शॉर्टकट शोधून काढलेला आहे.
ये बाय कोलंबी.
फ्रेंड्स, इथे पहा, आता आम्ही मच्छी मार्केटमध्ये आलेलो आहोत आणि भरपूर अशी मच्छी आहे. हे पहा, कोळंबी वगैरे, मोठीच्या मोठी कोळंबी आहे.
देख, कोई लिया होगा, देख पहचानते तो चिन के आना कौन लिया इधर या उधर.
हा, मस्त वाटतंय, कारण का मी नॉर्मली मार्केटला आलेच नव्हते कधी.
देख उधर कोई तो नहीं लगा है, देख के वहाँ वो मौसी लेके गई होगी उधर, देख उधर जो बैठी है.
कैसा आहे वाटा?
ये कैसे वाटा कोल बेरे वो?
300 500 का दो.
500 का दो?
हाँ थोड़ा डाल के लगा.
500 रुपयाला दोन वाटे सांगतायत.
नहीं फोन उठा रहे, 3 फोन बजाया.
<laughs> भरपूर मच्छी सगळीकडे, पूर्ण मच्छीचा वास पण आहे आणि एकदम मच्छी सगळीकडे, जिथे पाहाल तिथे पहा लोकांची गर्दी.
क्यों?
दुपारच्या वेळेला म्हणजे 3 3:45 झालेले आहेत आणि एवढी गर्दी आहे इकडे.
जाओ काय केले?
वाले का सो ताजा बांगड़ा
100 रुपये, 100 रुपयाला.
दो बढ़ा के देगा
थोडा आते घुमके.
हाँ भाई,
बोंबील विचार.
शिंगा कैसे है भैया?
300 का दो आता है।
302 वाटा काय.
वो मोटा वाला बारीक वाला दो, कौन सा दो?
300 दोन वाटत.
एवढं मोठं असं माशांचं हे मार्केट आहे मालाडला आणि मी कधीच आली नव्हती.
200 का ये
200 का है, 100 का.
तर आज खूप छान प्रसंग आला यायचा.
दे रहा था तो आपको लग रहा कि मैं बोनी करने को वजह 600 का माल 500 में दे रहा था।
आराम से, आराम से. क्रैब नहीं रहता है आपके पास?
क्या
क्रैब, खेकड़ा
रहता था लेकिन नहीं, ये लो देखो।
कितना?
500।
400 तो करो ना.
नहीं बाबा, इतना किधर 400 में आना है, पैसा नहीं बनता है।
हाँ,
400 में दो ना, 400 बराबर है.
तो मला उला चल थैली लाओ, चल
400 ले लो, ले लो, चलो 400. दूसरा भी मच्छी लेना है ना आपसे ही.
ला तो अभी रखियो ना।
अर्धे अर्धे घेऊ.
ये पकड़।
ताईला घेते, ताईला घेते अर्धे.
ऐसे बोलना है, पकड़ भारत।
भाई आधी आधी करू ना.
अर्धे तू घे, अर्धे. यूट्यूब वीडियो देखते हो आप? यूट्यूब का वीडियो, हाँ, हमारा चैनल है, आप आएंगे अभी उसमें.
आप आएंगे उसमें. कोणी टाकू? हा टाक. पकड. गाठ मार, गाठ मार ना, गाठ मार ना, गाठ मार.
टाक टाक टाक, एकदम तयारी सकट आलेली आहेस. गाठ मार गाठ.
दारू पिशवी काढ ना तिला काढू.
अगं नमा, हळू हळू, एवढी जोरात नको गाठ मारूस की पिशवी.
डायरेक्ट तोडून टाकली तिने ती.
मजबूत गाठ मारायला.
नाही ते मला आई नशिबाची सगळीकडे उडायला नसते. ते टोचलं मला.
चला आता इथे जाऊन जरा शिंपले बघूयात.
100 का चार चार है या 150 का दो है बाबा? बड़ा है ये, ज्यादा है बाबा ये।
अच्छा, इतना सही है, कम करो, 50 ले लो.
120 से दो का जाओ, एक ही चाहिए, 60 रुपये दे दो।
मुझे एक ही चाहिए, 120 क्या करो? नहीं, 50 ले लो, वो भी मैं जितना.
ले लो ले लो।
तर आता कोळंबी घेतली, त्याच्यानंतर मग शिंपले सुद्धा घेतलेत एक पॅकेट, म्हणजे 50ला एक पॅकेट. आता पाहूया पुढे कोणकोणते मासे आहेत ते.
400 आणि 500 बोलला. हे 400, हे 500.
वैशू बरोबर आली म्हणून बरं झालं, कारण का मला इथे काय रेट सांगतात आणि आपण कोणत्या प्रकारे भाव करायचा ना, मला काहीच अंदाज नव्हता. अगं सुरमई वगैरे नाही का?
घेणार ना, चलू ना, सगळं घेतलं.
एकदम 3 वाजता बोट आलेले आहे मला.
ते शिंपले घेतले तुम्ही?
700चे 600ला 6 देते, कापून देते इकडे.
हो,
संपूर्ण 600ला देते.
600ला 6.
देऊ
चव नाही का?
550 देते, बोनी करतेस नाही 800 900 माग इकडे तिथे करते माझे सोने कापून देते.
येते येते, बघते आधी.
100 का चार है, 100 का जोड़ी है।
गल्यात मनोरीवाले आले, कापून देते, गॅरंटीचा माल आहे.
अरे सुरमा गं.
इकडे सुरमई एकच 2,000चे 1800 दे.
2000चे 1800ला देते.
या बघ इकडे बघ, एक मिनिट उभी राहा, सुरमई पण तेवढी मोठी आहे.
हजारला तरी घ्यायचं होईल का?
हे बघ इकडे बघ, घेवायचे तुम्हाला पाहिजे मग बोलणार तर घेणार ना.
अगं मावशी, तेवढे पैसेच आणले नाही तर देणार काय तुला?
पैसे गुगल पे.
गुगल पण नाही, मोबाईल काय मोठीची मोठी होती भरपूर. हलवा कसा ताई?
ही जोड आहे 1500ला, 1500ला एक आहे.
जोडी?
एक एक जोडी 1500ला देणार देव.
जोडी कशी?
कसं ते झिंगा?
एकदम ताजा बाजार आहे तो, बर्फाचा बाजार नाही आहे.
कसे काय मच्छे मच्छे?
1200.
देख ना मग मच्छी
600 का 12 देगा चलेगा? 600 का.
हा कोळंबी बघ का.
1200चे 1000ला देऊ, कापून पण देते.
कसे?
मस्त सुरमई आहे.
लॉबस्टर.
देव सुंदर बाजार आहे, बाजार बघ, गाभोळीची सुरमई आहे.
हे बघ 1200 1000.
किती देते? ओरिजिनल माल आहे तो, डुप्लिकेट नाही. माल बघून घे. नरम गरमच्या माझ्याकडे नाहीत बाई. 600च्या तेवढ्याच आहेत बोल. त्या पण कमी करते तेवढ्याच आहे. तेव्हा संपला आपला बाजार. बोल, ताजा आहे तो.
त्या द्या ना मग.
मला इथे पापलेट.
पापलेट कैसा है?
अभी 1200
1200.
बड़ा माल है वो, छोटा नहीं।
कितना पीस है इसमें?
12 पीस है।
बोलून जरा अजून पापलेट बघ पहिला.
नाही
ताई बागडे देव
आता मला तर माहित पण नाही भाव काय इकडे असतो, मी पहिल्यांदा आले.
बिंदास घेऊन जा चांग.
तिनं त्याच्यापेक्षा मग
एक रॅब आहे देख.
हा
300चे 250ला,
छोटे आहेत ताई किती.
250ला 12.
तर खेकडे काय मी घेतले नाही, पण आता इथे मी हलवा मासे घेते.
द्यायलाच ठेवलेत ना.
मग एकामध्ये 4-3 तुकडे होत आहेत नुसते.
नाही ग माझे सोने, एका एका आहेत तुकडे लहान होतात.
हा सुरमई घेतली आता 450ला 4.
सुरमई नाही हलवे.
सॉरी हलवा हलवा. आणि भरपूर मांजरी इथे भेटतात, ती पण काप ना.
या बघ कोलील्या.
ते दिसत का?
हा मग
लेस पॅकेट मग.
हा घेते.
नाही, ते कैरी ती सुकवलेली कैरी येते.
भरपूर मच्छी घेतली आणि बाहेर आलोत आम्ही. बापरे, हातात थैली. आता घरी जाऊन दाखवेन तुम्हाला काय काय घेतलेलं आहे ते. तर फ्रेंड्स, आता आलेलो आहोत घरी, 5 वाजून गेलेत. तर क्लास चालू झालेला आहे, कारण का 5 वाजेपर्यंत पोचायचं होतं. तर दर्शन एक 10 मिनटं बसलेला. त्यानंतर आता चला मी तुम्हाला दाखवते पटकन की कोणती मच्छी आणलेली आहे. चल दर्शन, दाखव बेटा. तर इथे कोळंबी घेतलेली आहे. त्यानंतर हलवा घेतला आहे. छान आहेत हलवा पीस पण मस्त आहेत एकदम. थांब आता खाली पसारा नको. त्याच्यानंतर मुशी घेतलेली आहे. ॲक्च्युली मुशी कापून देत नाही तिकडे, म्हणून मला अखंडच घ्यावी लागली. तर ती आता जेव्हा बनवायची ना त्यावेळेलाच मी कापेन. तर इथे पण हलवाच आहे, हा खाली पिशवीमध्ये बांधून ठेवलाय. आणि शिंपले घेतलेत, कारण नम्रताला शिंपले खूप आवडतात म्हणून शिंपले घेतलेले आहेत. तर आता हे सगळं मी डायरेक्ट असंच फ्रीजमध्ये जसं आहे ना डायरेक्ट मी ठेवणार, म्हणजे जेव्हा बनवायचं असेल तर त्यावेळेला हे काढून करायचं. फ्रीजरमध्ये मी ठेवणार आहे डायरेक्ट आता याला. चला तर फ्रेंड्स, मग आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि नवीन असाल तर रिक्वेस्ट आहे की लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. येणारे नवनवीन व्हिडिओ नक्की पहा आणि आवडला व्हिडिओ तर लाईक करा, फ्रेंड्सबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.